आज आपण करंज या भारतीय झाडाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याला इंग्रजीत इंडियन बीच किंवा पॉंगम ऑइल ट्री आणि हिंदीमध्ये करंज पापडी असे म्हणतात. हे झाड Fabaceae कुळातील असून भारत, आशिया, ऑस्ट्रेलिया आणि पॅसिफिक बेटामध्ये नैसर्गिकरित्या आढळते. करंज झाड साधारणपणे पंधरा ते पंचवीस मीटर उंच वाढते आणि आकाराने मोठा असतो, त्यामुळे दाट सावली मिळते. खोड पन्नास ते ऐंशी सेंटीमीटर जाडीचे, राखाडी तपकिरी रंगाचे असते. पाने चमकदार हिरवी, मऊ आणि लहान असताना बरगंडी रंगाची असतात. झाड एप्रिल मे महिन्यात पानगळ झालेल्या अवस्थेत फुलते. फुलांचा रंग जांभळसर असून झाड फुलांनी बहरलेलं असताना अत्यंत आकर्षक दिसते. चार ते सहा वर्षांनी फळधारणा सुरू होते. फळे जाड, किंचित वाकडी आणि आत एक दोन बिया असतात. बिया दीड ते अडीच सेंटीमीटर लांब, तेलकट आणि कडवट असल्यामुळे जनावरांना आवडत नाही. हा वृक्ष उष्णता आणि तीव्र सूर्यप्रकाशासाठी योग्य आहे. त्याच्या मोठ्या आणि खोल मुळाच्या जाळ्यामुळे तो दुष्काळ सहनशील आहे. त्याच्या मुळावरील नोड्युल्समुळे नायट्रोजन फिक्स होते. हा वृक्ष ताज्या पाण्यातही वाढू शकतो आणि अनेक महिने पूर्णपणे पाण्याखाली असूनही जगू शकतो. या झाडाचे सर्व भाग औषधी असतात. बियापासून मिळणारे तेल त्वचारोग, सांधेदुखी, केसांची वाढ, साबण, दिव्याचे तेल, लुब्रिकेंट आणि जैव इंधन म्हणून वापरतात. हा वृक्ष जलद वाढणारा असून प्रामुख्याने पावसाळ्यात बियांनी लावला जातो, तसेच कलमाच्या साहाय्याने याची वाढ करता येते. करंजचे झाड रस्त्याच्या कडेला, रेल्वे स्टेशन परिसरात सावलीसाठी किंवा शोभेसाठी, तसेच मातीची धूप थांबवण्यासाठी, वाऱ्यापासून संरक्षणासाठी आणि कुंपणासाठी उपयोगी असतात.